आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती म्हणजेच पत्रकार दिन. या पवित्र दिवशी माझ्यावर महाडिजिटल मीडिया संपादक पत्रकार असोसिएशनच्या वाळवा तालुका अध्यक्षपदाची जी जबाबदारी सोपवण्यात आली, त्याबद्दल मी संघटनेचा अत्यंत ऋणी आहे. मित्र हो, काळ बदलतोय तशी पत्रकारिताही बदलत आहे. पूर्वी मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा प्रभाव होता, पण आजचा काळ हा डिजिटल मीडियाचा आहे. माहिती पोहोचवण्याचा वेग वाढला आहे, पण त्याचसोबत जबाबदारीही वाढली आहे. डिजिटल मीडिया हे केवळ बातम्या देण्याचे साधन नसून ते सामान्य माणसांचा आवाज थेट प्रशासनापर्यंत पोहोचवणारे प्रभावी शस्त्र बनले आहे. आजच्या माझ्या अध्यक्षीय निवडीच्या निमित्ताने मी काही संकल्प करू इच्छितो. डिजिटल माध्यमात वेगाला महत्त्व आहेच, पण बातमीच्या सत्यतेशी आपण कधीही तडजोड करणार नाही. फेक न्यूजच्या काळात विश्वासार्ह पत्रकारिता हीच आपली खरी ओळख असेल. गुन्हेगारीमुक्त आणि भयमुक्त समाजासाठी आमची संघटना पोलिसांना सदैव सहकार्य करेल. समाजातील अन्यायाला वाचा फोडताना आम्ही प्रशासकीय नियमांचा आदर राखू. याचबरोबर शहराच्या आणि तालुक्याच्या विकासात पत्रकार सकारात्मक भूमिका बजावतील. चांगल्या कामाचे कौतुक आणि जिथे त्रुटी असेल तिथे विधायक टीका हेच आमचे धोरण असेल. माझ्या पत्रकार बांधवांच्या अडीअडचणीत त्यांच्या सुरक्षतेसाठी आणि हक्कासाठी ही संघटना सदैव खंबीरपणे उभी राहील. शेवटी इतकंच म्हणेन, पत्रकारिता हा केवळ व्यवसाय नाही, तर ते एक व्रत आहे आणि हे व्रत प्रामाणिकपणे जोपासण्यासाठी मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आणि सहकार्याची गरज आहे. मला ही संधी दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.